खडे गोली कैलासनगर आदी परिसरात पाणी टंचाईच्या विरोधात भाजपाने कल्याण ओंबी महापालिकेच्या ड प्रभाग कार्यालयावर मोर्चा काढला संतप्त झालेल्या नागरिकांनी प्रभाग कार्यालयासमोरील कल्याण कुणा लिंक रोडवर ठिया मांडून तब्बल तीन तास रस्ता रोको आंदोलन केले महापालिकेने पाणी टचाई सोडविण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर भाजपाने रास्ता रोको आंदोलन मागे घेतले भाजपाचे माजी नगरसेवक मनोज राय यांनी काही दिवसांपूर्वी पाणी टंचाईच्या विरोधात ड प्रभाग कार्यालयात धडक दिली होती त्यावेळी त्यांनी अधिकारी वर्गात चांगले धारेवर धरले होते त्या पाणी समस्या सुटली नसल्याने त्यांनी आज नागरिकांसह ड प्रभाग गाठले यावेळी त्यांच्यासोबत आमदार सुलभा गायकवाड भाजपाचे जिल्हाध्यक्ष नंदू परब माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी पदाधिकारी शशिकांत कांबळे अभिमन्यू गायकवाड संजय मोरे विक्रम तरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते <laughs> चा, चा हो, कर कर वारे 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 आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरेचं हक्काचं पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि नगरसेवकांचं कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच पाण्याच्या समस्या सोडा पाण्याच्या समस्या पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत आणि आयुक्तानं हे आता मी फोन केले की के तुम्ही दोन मिनिट या आमच्या यांना भेटा जरा ते सांगतात की तुमच्या शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले दीड वाजता आमच्याकडे येणार आहेत पण ते असं काय बोलणं पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी देतात तिकडे किती एम एल ते आम्हाला हे करत नाहीत ना त्यांच्यावर कारवाई करू द्या त्यांच्यावर एक दोषी महिन्यापासून पत्र व्यवहार केले वेळोय भेटलो त्याला सांगितलं कल्याणसाठी दीडशे एम एल सुद्धा केलेली आहे तेवढं आम्हाला द्या सात एम एल सुद्धा पाणी त्यानंतर सुद्धा काल आम्ही आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आम्हाला तुम्ही दृष्टी करा आणि पाणी द्या तरी नाही आजही त्यांना आम्ही निवेदन दिलं त्यांनी काल आम्हाला सांगितलं पाणी तुम्हाला कोणालाही काही केलेलं नाही आम्हाला पर्याय राहिला नाही सरकारने आम्हाला पाणी दिलंय का शंभर पाणी दिलंय कोण तर केडीएमसी अधिकारी पाणी चोरत त्यामुळे आम्हाला हे आंदोलन समजलं सरकारचं सरकारचे आमचे हक्क देते ना ते केडीएमसी प्रशासन आम्हाला देत नाहीये हक्काचं पाणी आम्हाला देत नाही सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे ते पाणी तोडून अन्य ठिकाणी वळवतायत कोणालायत तुम्ही शोध काढा तुम्ही शोध करायचा एवढ्या लोकांना एवढ्या सगळी मगुरी की आम्ही दीड दोन तासांचा बसतोय सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या पत्र द्या पत्र द्या पत्र देत नाही तुम्ही ही मगुरी का आहे अरे इलेक्शन नाही म्हणून आमच्या जिल्हाध्यक्षांनी आमच्या सन्मान्य आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली आम्हाला फक्त पाणी पाहिजे दोन तास आम्ही बसलो दोन तास गेंड्याच्या कातडीच्या काय थोडी फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय पुन्हा बसणार आम्ही पुन्हा बसणार आता ते सांगतात आम्ही सुरुवात करू नाही सुरुवात केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही पण यांना थोडी तरी जाणीव पाहिजे त्या गोष्टीची आणि कसं आहे दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार होतो